डीजे अम्युजमेंट प्रस्तुत महाराष्ट्रात प्रथमच पुण्यामध्ये London bridge European street exhibition भरवण्यात आलंय. दरवर्षी नवनवीन संकल्पना घेऊन आले आहेत, ज्यामध्ये लंडनचं ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट हे हुबेहूब चित्रांच्या माध्यमातून पाहावयास मिळणार आहे आणि लंडन ब्रिजवरून जाण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. येथील शिवगोरक्ष ग्राउंड, कात्रज कोंढवा रोड, पुणे या ठिकाणी पाहाव्यास मिळणार आहे, अशी माहिती जयप्रकाश जयराज आणि रवी नायर यांनी दिली. शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता याचं उद्घाटन नगरसेवक प्रकाशभाऊ कदम यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे असतील. चित्रांच्या माध्यमातून विद्युत रोषणाई करून युरोप सिटी उभारण्याचा प्रयत्न करण्यात आला. या ठिकाणी लहान मुली ते सर्व वयोगटातील लोक धमाल मस्ती आणि मनोरंजन करणार आहेत. Giant wheel, Columbus, dragon train, break dance, मोठा पाळणा इत्यादींमध्ये आनंदाने राईड करू शकणार आहेत. तर मुलांसाठी pedal boat, jumping, mini train इत्यादी अनेक मनोरंजक राईड्स आहेत. घरगुती वस्तू, क्रीडा उपकरण, कूलिंग भांडी, मुलांसाठी खेळणी आणि तयार कपडे हे सर्व एकाच छताखाली पाहण्याची आणि खरेदी करण्याची संधी या प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळाली आहे.
आज शुक्रवार दिनांक 19/9/2025पासून आपल्या कात्रज या ठिकाणी लंडन ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट हे भव्य असं प्रदर्शन भरलेलं आहे. याचं भरवण्यामागचं कारण असं आहे की पूर्ण लहानापासून वयोवृद्धापर्यंत लोकांना याचा आनंद घेता यावा, याचा लाभ घेता यावा, या दृष्टिकोनातून एक बाहेर देशातलं फिलिंग इथं यावं यापोटी डीजे अम्युजमेंटचे सर्वेसर्वा यांनी याचं संकल्पना मांडली आणि ते वास्तवात आणून कात्रज या ठिकाणी शिव गोरक्ष ग्राउंड मैदानात आजपासून संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते रात्रीच्या 10 वाजेपर्यंत दररोज हे सर्वांसाठी खुल्लं राहणार आहे. तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि याचा आनंद लुटावा, एवढंच या निमित्तानं इथं सांगितलं.